नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा Gavran Tadka.
ते पोरीनी ते एक इतका खतरनाक बांधायला नाही, एकच बाजू बांधायची, एक मोकळीच. अहो एक पोरगा केनालच्या कडेला उभं होतं, पोरीनं असं केलं, ते पडलं कॅनल मध्ये. हो त्याला वाटलं खुणावलं का काय, गेलं वाहून ते. मुलीचे हात तपासा, हे मुलीचे हात तपासा, बांगड्या तपासा, जरा शाळेतल्या मुलींच्या एकदा वह्या तपासा, शेवटचे पानं उचकीत जा, त्याच्यावर गृहपाठ असतो. आठ दहा दिवसातून पोरीच्या एसटीचा पास चेक करीत जा. आपण महिन्याचा पास काढून दिलाय, पंधरा दिवस झाले पास पंच नाही, मग पोरगी भुयारातून शाळेत जाते का का? मुलीचा मोबाईल चेक करा, तीन तीन सिम आहेत त्याच्यात, तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, दोन नंबरांना घरात रेंज नाही. मुलीचा मोबाईल मधली बॅलन्स तपासा, व्हॉट्सअपचे मेसेज तपासा, आणि पोरीचे मोबाईलचे चेक करा, कोणा कोणाला ती फोन करती, किती टाइम बोलती, जरा चौकशी करा. तिची आई काय कुंभ मेळ्याला गेली का, उलातली कुठं तिची आई? हा? मुलीचा मोबाईलचा बॅलन्स चेक करीचा. आपण तिला शंभर रुपये दिले, त्याच्यात पाचशे रुपये, मग शंभरला पाचशे, ही स्कीम कोणती आली बाबा? वन जी बी आहे का टू जी बी आहे का फोर जी बी आहे का वन जी बी आहे, एखादी बघा. पोरगी पळून गेल्यावर आई म्हणते मला अंदाज आलता बरं का, मग तू कुठं होत? हा विनोद नाहीये. आणि हे सगळ्या गोष्टी आयांना कळतात. आता हे दहावी बारावीचे टोनगे ना, जर प्रत्येक बापानं रात्री नऊ नंतर बाहेर जाऊ दिले नाही ना, काहीच होत नाही. स्ट्रिक्ट आजपासून फायनल सूचना करा, नऊ नंतर आपल्या घरात यायचं नाही, यायचं नाही. तुम्हाला मी निघून जाईल, मोकळ्या मनाने जा, मी तर त्याचीच वाट पाहतो. तो जात नाही आणि गेला तरी आल्याशिवाय राहत नाही. बाहेरून जेवून का आला, का बाहेर जेवला तू, थबाड फुटून टाकायचं. ते काहीच करते नाही, यांची दानत नाही बाहेर पोट भरायचं. पावसाळा संपल्यावर कुठं खेकडं निघाले. सगळ्यांनी धनुष्य उचलायचा विचार केला, निघून गेले. इथं आपण वीस मिनिटापूर्वी होतो आणि एका गाड्याला आमंत्रण नव्हतं, पण धनुष्य उचलाय आलाच. करेक्ट? आता करंट लागला तुम्हाला. रावण आला याचं कारण आहे, रावण अहंकार आहे, बोलवायला लागत नाही, येतोच. रावण कोण आहे? <laughs> आपण बांधला बांगला, आपल्या बापाला नाही जमलं. आता याच्या बापाला जर जमलं नसतं, पण तो नाही बोलत. कोण आहे तो? त्या बाबळीपासून या बाबळी पोच. इकडली अख्खी इकीन पण तुझी जिरी तुझी जिरवली नाही ना मी माझ्या बापाचा नाही. अहंकार. ए सुनबाई म्हणते लाल कांद्याचे पैसे झाले, सासऱ्याने ट्रॅक्टर घेतला. सुनबाई म्हणली मा पाय लागला, ट्रॅक्टर चालला. आता तुझा पाय जर इतका चांगला होता तर तुझ्या बापाला जप्तीची नोटीस काय? ती नाही बोलत. कोण आलाय? अहंकार. रावण. सरळ बसा लहान आले पोरा, बैठे बैठे सावधान. हा लहान आले पोरं फक्त एवढी टोळी सरळ बस रे. हा ते माती बिती भेंडी बस आहे, माती बिती खायची नाही, दाढीत हात लावायचा नाही. सावधान. कितीला तू? तू सेमीला आहे ना? तू सेमीला आहे ना? हा, चेहरा सेमीचा आहे. तू मराठी मीडियमला आहे ना? हा लगेच लक्ष. हा मराठी मीडियमला आहे ना तू? सेमीला ते कितीला आहे तू? सातवीला आहे का? दिशा किती? चार. किती रे दिशा? किती रे? बोट नीट करते ते खडा फेका वाटत. कितीला आहे तू? तिसरीला आहे का? तू रे पाचवीला आहे का? घड्याळाला काटे किती? आणि यांच्यासाठी तुम्ही पाणी मारून कापूस शिकेत काय तसं नाहीये भाऊ. तासाच्या बाहेर पडलेलं बी कोळपाय तकलीफ करत. ते ते म्हणाल महाराज असं का म्हणून बोलला? अध्याय नंबर पंधरा, अध्याय नंबर नऊ, ओवी नंबर अडोतीस. मुडा हुनी बीज काढिले, निर्वाळे भूमी पेरले. तू कितीला आहे? नववी, सहावी. दिशा किती? चार. किती रे? चार. किती रे? चार. तुमचे दाखले कुठे? दाखले काढून घ्या आणि चोऱ्या करा. अरे नालायक होती शेता. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर किती झाल्या? ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य. आत, वर, खाली किती झाल्या? दहा. तू कितीला रे? तू तू टी शर्ट वाला पाचवीला का? जनगण मन कोण लिहिलं? आंबेडकरांनी लिहिलं. तू कितीला रे? हा तूच तू शाळेत कितीला आहे? सहावीला. बापाच्या बायको टिंब टिंब म्हणतात.
सरळ बसा पटकन. नववीला कोण आहे? नववीला नववीला कोण आहे? का कबूल होईल मारा. सरळ बसा पटकन आणि जोरात उत्तर द्या. हे या वर्षाचा गाजलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा टायगर. जोरात सांगा, टायगर जिंदा आहे. या दोन वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट. सैराट मधलं सगळ्यात फोकटचं गाणं झिंगाट. करेक्ट. या दोन महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं बाई सोनू तुझा माझ्यावर, मला आमदार झाल्यासारखं देशाचा विकास करायचा असेल अशी रत्न घरात तयार झाली पाहिजे. हा, आता सरळ बसा पटकन, बैठे बैठे सावधान. हे आणि जोरात उत्तर द्यायचं, घाबरायचं. आठवीच्या पोराला मोबाईल आहे, बरोबर आहे? मग त्याला त्याला गरज आहे का मोबाईलची? मग त्याचा बाप नालायक आहे का पोरगा? बाप. करेक्ट. मग आपल्या घरात एकच माणूस नालायक आहे आपला. पुढचा ए पुढचा प्रश्न एकदम जोरात, घाबरायचं नाही. अडीच तास आपली मुलगी मोबाईलवर बोलते, मग आई मूर्ख आहे का पोरगी? आई. करेक्ट. मग आपल्या घरात दोनच माणसं हलकट आहेत, आई आणि आणि शेवटचा प्रश्न आता सगळ्यांना ऐकू गेला पाहिजे, घाबरायचं. पोराला तुमच्या आयुष्याचं वाटोळा तुमचे आईबाप सोडून दुसरं कोणी केलं? I, I, I. हा मार्गशीर्ष महिन्यातल्या चार गुरुवारचा प्रसाद या. रावण आला आणि रावण जनकाला म्हणतो, इथं होतो आपण. रावण जनकाला म्हणतो, आता का रे हे मला धनुष्य उचलायला तू बोलवलं का नाही? का हा शब्द अहंकार आहे. जनक हुशार. आता मी ए जनक हुशार. जनक म्हणतो एवढं किरकोळ धनुष्य उचलायला तुम्हाला बोलवलं म्हणजे तुमच्या ताकदीचा अपमान आहे. निघालो रावण मांड्यात वाजवायचं. रावणानं धनुष्य उचललं, त्याच्या बोकांनी धनुष्य पडलं, दोनशे माणसं लागली उचलाय धनुष्य, तेव्हा वाचलं ते रावण, नाही मिळालंच होतं रावण. आणि अहंकार कधी मरतोच.
ऐका आता इथं नाही बा, ए इथं बारीक ऐका आता, उत्तर द्यायचं बरं का मालकरीने. रावणाच्या अंगावर धनुष्य पडलं, ते उचलायला दोनशे माणसं लागली आणि ते धनुष्य सीता अंगणात घेऊन घोडा घोडा खेळत होती. ती सीता रावणानं उचलली कशी? ती सीता रावण धनुष्य उचललं नाही, त्याला सीता उचलली. आणि आमची महाराज मंडळी होती, दाढी वाढून आला, झोपडी पुढे उभा राहिला, कोळी मारली घेऊन गेला. ऐका नीट, रावणानं पळून नेली ती सीता मायाही होती आणि माया अहंकाराबरोबर जाणारच. सीता ही माया आहे, रावण अहंकार आहे, आणि अहंकार आणि माया एकत्र आली का वनवास येणारच. माया ही कोण आहे? सीता. अहंकार कोण आहे? रावण. सीता रावणाने नेऊन कुठे ठेवली? अशोकवनात. म्हणजे अशोक कोण आहे? हे अशोक कोण आहे? याच्यात माया आहे सीता, अहंकार आहे रावण, आणि सहा जण राक्षस आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार सगळ्यांच्या ताब्यात सीता आहे. झालं भाई. मग आता सीता पहिली पाहिली कोणी? अशोकवनात. कोणी? सीता पाहिली कोणी? हनुमंतरायानं. ए हनुमंतराय अवतार कोणचा? करेक्ट. त्याचा पोऱ्या कोण? हनुमंताचा मुलगा मकरध्वज, बरोबर आहे. आणि नव्याण्णव टक्के लोक म्हणते हनुमान ब्रह्मचारी होता, त्याला पोरग होत. मग असं कसं? मकरध्वज नावाचा पोरगा हनुमंताला होताच, घामापासून तयार झाला. आता हे खरं काय? <laughs> मारुती ब्रह्मचारी बरं नको काही नाही, ब्रह्मचार्याला सुद्धा पोरं होतात. मग झालं नाही का? मग आहे मारुती अवतार भगवान शंकराचा, आणि त्याचा पोरगा कोण? मारुतीचा नाही, शंकर. काय डीजे लावायची गरज, सगळं इथंच. त्याचा पोरगा कोण? भगवान शंकराचा पोरगा कोण? गणपती. त्याची आई महिला म्हणजे पटकन शंकर कशा करतो?
तुम्हाला काय घ्यायचं? नंदीवर हे सर्वात शंकर कशा करतो? नंदीवर. त्याचा पोरे कशा करतो? उंदरावर. आणि त्याची बायको कशा करते? बायको बायको वाघावर. मग महिलांना आरक्षण कधी होतं? पहिल्यापासून होतं. पहिल्यापासून शंकर बायलाच आहे. आता मी शंकर पोर सांभाळतो, पार्वती स्कूटी मिटिंगला गेली, शंकर आहे जोडीची दोरी धरून, गबस रड नको आई मिटिंगला गेली, गबस रड नको आई मिटिंगला गेली, गबस रड नको आई मिटिंगला गेली. ते कापते म्हणलं दूध दे कुठून देऊ? तेवढ्यात आई आली, गबस रड नको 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 आपली आई आली, आपली आई आली. ते का ते म्हणलं माही एकट्याची, तू इथं कवाय उचकत येत. लहरी राजा प्रजा आंधळी, हे लहरी राजा प्रजा आंधळी. आता परत घोटाळा राहिला बरं का अजून. सीता पाहिली बस. हनुमंत कोण? भक्त. करीत काय होता? भक्ती. भक्तानं भक्ती केली की माया दिसते, आणि माया अहंकारापासून बाधिली का अहंकार नम्र होतो, आणि अहंकार नम्र झाला का त्याचा मृत्यू रामाच्या हाताने होतो. याचं नाव रामायण. आता याचं नाव रामायण. अजून पाच दहा वर्षांनी काळ फार बदलणार आहे. का कलियुगात नुसतं पापच आहे. मालकाला त्रास, हे मालकाला त्रास, बेवड्याचा सत्ता. बोंग्या झाला पोंग्या. हा आणि स्वतःच्या मुलाचं लग्न सुद्धा चोरून जमवायची पाळी आली. माणसं म्हणजे म्हणणं कोण बोंग्या होईल बोंग्या. पुरीचा बाप मला तुम्ही सुद्धा म्हणू नका, ती पळून गेली, ती कालच आणली भाऊ, कुठं जाते? फार काही नाही, ए फार काही नाही राहिलं महाराज. बहिणीने भावावर कचेरीत दावा लावलाय, पोर बापाच्या अगोदर गेल्यात, पोरीने पळून जायच्या बाबतीत लाजा सोडल्यात. फक्त माणसं कपडे घालून हिंडतात, नाही तर माणसांचं काहीच नाही राहिलं. काय मध्ये तुमचं काही नाही राहिलं. घरावरची कौलं गेली तर स्लॅब आलाय, घरावरची कौलं गेली स्लॅब आलाय, सारवायची जागा गेली, फरशी आली, घरातलं घरपणच संपलंय. तुमचं काय मत? सोळाची अवलाद क्वार्टर पिती, सतराचं दारू पिते, सोळाचं क्वार्टर पिते, सतराचं बलात्कार करते, अठराचं दरोडे टाकीते, वीसचं खून करते. पुढं काय राहिले?
चार पाच कार्ती एकत्र आली का लुटला पंप, सतत एकत्र आली का हल्ला बांगला आणि कबरे मांडे आवला दिन. चोऱ्या करणं, चोर सुद्धा इतकी भिकारी आलेत महाराज, खानदान चोर सुद्धा नाही राहिले. पेट्रोल चोर, टायर चोर, डाळिंब चोर, मोबाईलचे दुकान चोर फोडलं, मग मोबाईल नाही का नाही, चार्जर नेलं. काय चोर आहे. पण चोऱ्या करणारी मंडळी ध्यानात ठेवा, कायदा हे कायदा पहिल्यापेक्षा कडक झाला आहे आणि पोलीस यंत्रणा पहिल्यापेक्षा सतर्क झाली आणि ऐंशी टक्के जनता कॅमेऱ्यात आहे सध्या. स्वरायला जाशील सायकल आणि बोकांडी बसल पिकअप, मागची पुढची निघन. चोऱ्या करून जगापेक्षा म्हशी बाजाराला दीडशे रुपये म्हशी, कोंबड्या पाळा ना नालायक, सोलून कोंबडी एकशे तीस ला आहे, भाजून एकशे चाळीस ला आहे, बॉईल करून एकशे ऐंशी ला, शिजून दोनशे तीस ला आहे. बोकड्या पाळा ना पाचशे चाळीस रुपये श्रावणात बोकडे. जरा चोऱ्या बिऱ्या घरी अठरा ते बावीसचे टोलगे जरा कष्ट करा ना, केस राखून बोंबलत काय ना नालायक हो भंगार. आणि सगळं संपलं का झाला कार्यकर्ता. चाळीस टक्के पोरं पुढे रेबा गेलो भिकारी झालं. बायका मिळालं ना तोंड घेऊ, बायको नाही आता हे राहिलेत ना लग्नाचे, हे नवरदेव नाही होणार. तुम्ही तो नाद सोडून द्या, काय त्याच्यात आता मजा नाही. तुम्ही आता असेच मोबाईलच्या स्क्रीनला दिवस काढायचे. मोबाईलच्या स्क्रीनला कोणता तरी फोटो टाव, नाही झोप आली डबल बायको नाही. आणि कोण बायको देईल तुम्हाला? ए मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला. मी मरेल ना महाराज, म्हणजे मरणार नाही पाच पंचवीस वर्ष, पण तुम्हाला आठवण येईल आपली, ध्यानात ठेवा. महाराज मुलगी मला आहे, कोण पोरीचा बापूस नालायकाच्या घरात पोरी द्यायला तयार आहे. आणि का द्यायचा? सोळाला तुमची थोबाड सडली नालायक, सतराला तुमची ढोपरवर आली कोटरी पिऊन, कोण बायका देईल? बरं इथं बायको देतो मी तुला, आत्ता इथं लगेच देतो कीर्तनात. तुझ्याकडे हाय काय? अंडरपॅन्ट बापाने घेले, झोपायला जागा आहे अय दरिद्री, बायको नाही आता. तुम्ही तो विषय जवळजवळ सोडून आता लग्न न झालेल्या पोरांना एकच पर्याय, मामाची मामीची पूजा करणे बस, पहिला पर्याय. दुसरा, त्या मामा मुलगी आहे का? मेला तो. त्या मामाला तू झाला बस, त्या मामाला किती आहे? एक दोन आहे का? तुला भाऊ किती आहे? एकटाच आहे का? कल्याण.
तुझ्या मामाला आहे का मुलगी? नाही, तुम्ही आले आमच्या टोळीत. तुझ्या मामाला आहे का? अरे मुलगी आहे का मामा? किती आहे? दोन. तुझ्या मामाला एकच आहे का? तुला भाऊ किती आहे? दोघ आहे का तुम्ही? जो जास्त प्रयत्न करेल तोच गड चढेल. तुझ्या मामाला आहे का नाही? एक घोटाळा आलाय. हे सगळं झालंय पापामुळं. पण पाप म्हणजे काय व्याख्या सांगायची, उगच बोगसगिरी नाही. What is the definition of sin? A what is the definition of sin and what are the types of sin? एका वाक्यात दुसऱ्याचा आत्मा दुखवणं म्हणजे पाप आणि दुसऱ्याचा आत्मा जाणणं म्हणजे पुण्य. पापाचे सोळा प्रकार पडतात. कायिक पाप, वाचिक पाप, मानसिक पाप तीन, पाप, उपपाप, महापाप सहा, कायिक तीन नऊ, वाचिक तीन बारा, मानसिक चार सोळा. आणि या सोळा पापामुळे सत्याचं झालंय वाटुळं. लोभ वाढला, मोह वाढला, मत्सर वाढला, त्याच्यामुळे पाऊस लांबला. पावसाला सुद्धा खाली पडायची भीती वाटायला लागली, खाली पेरलेल्या बियाला सुद्धा वर यायची भीती वाटायला लागली आणि वेताला सुद्धा आपली शक्ती खंडित करायला लागली. हे सगळं पापामुळे झालं. फक्त याला एकच पर्याय चौथ्या अध्यायात आहे, मी दैत्याची कुळे नाशी, मी साधूचा मान घेऊन मग मी होऊन अवतरे. पाप्यांचा नाश करण्यासाठी सप्ते करायचे बस. पापाचा नाश. गावातले गावातील भजनी मंडळ, गायक वादक, कुणीतरी मंडपवाले सगळ्यांना बारा वर्षाच्या शुभेच्छा. मी तुमच्या तुम्हाला बोललंच पाहिजे, फक्त मी किती बोललो तरी तुम्ही सुधारायचं नाही. अशी जिरवा माझी म्हणजे झाला कार्यक्रम.